आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मोफत उपचाराची सुवर्ण संधी, त्वरित नावे नोंदवा. बाहेर उपचारासाठी दहा दिवसांसाठी तब्बल पाच हजार रुपये आकारले जातात, परंतु ऑरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथं हीच सुविधा पूर्णपणे मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही तारीख दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दहा दिवसांमध्ये सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा पर्यंत सर्वांना ही सेवा मोफत दिली जाणार आहे. तरी अधिकाधिक गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा, यासाठी मर्यादित कालावधीत ही योजना राबवण्यात आली आहे. रुग्णांना आवाहन करण्यात येत आहे की त्वरित आपली नावं दिलेल्या नंबरवर रजिस्टर करावीत. ज्यांची नावं रजिस्टर केली जातील त्यांनाच या योजनेत सहभागी करून घेण्यात येईल. या उपक्रमाबद्दल माहिती देताना ऑरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संपर्क अधिकारी अनिल रेळेकर म्हणाले, बाहेर ज्या उपचारांसाठी मोठ्या प्रमाणात शुल्क घेतलं जातं तीच सेवा आम्ही समाजहितासाठी मोफत देत आहोत. इच्छुकांनी लवकरात लवकर नाव नोंदणी करून या संधीचा लाभ घ्यावा. सामाजिक बांधिलकी जपत ऑरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर बालाजी कल्याणे सर आणि योगेश कल्याणे सर यांचे नेहमीच प्रयत्न असतात, म्हणून हे शिबिर आयोजित केलं आहे.
सांधेदुखी किंवा तुमच्या आर्थोपेडिक प्रॉब्लेम, तर सगळ्यावर एकमेव उपाय म्हणजे हे खरं तर मशीन दिसतंय मला, कारण याचा मी आता अनुभव घ्यायला लागलोय. पंचवीस मिनिटाच्या थेरपीमध्ये पाच किलोमीटर चालण्याचे फायदे या मशीनमध्ये आहेत आणि हे स्वतः यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, त्यामुळे यांचं फार सुंदर आहे. दररोज व्यायाम म्हणून या थेरपीचा पण उपयोग करू शकतात असं त्यांचं बोलताना ते सांगितले. शरीरातील रक्ताभिसरण सुरळीत ठेवण्यासाठी मदत करते, निद्रानाश दूर होतो व शांत झोप लागते. ज्यांना कुणाला झोपेची गोळी आहे ते या मशीनमुळे झोपेची गोळी शंभर टक्के बंद होणार हे मी तुम्हाला खात्रीलायक सांगू शकतो, कारण मशीनच तसं उपयुक्त बनवलेलं आहे. व्हेरिकोज वेन्ससाठी प्रभावी उपाय, आपले वजन नियंत्रण ठेवण्यासाठी मदत, स्नायू सांध्यामध्ये लवचिकता येते, पचनक्रिया, श्वसनक्रिया आणि उत्सर्जन व्यवस्था करण्यास मदत होते. हार्मोन संबंधित प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होतात. पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी अशा एकोणतीस प्रकारच्या वेदनांमध्ये हे काम करतं. ब्लड प्रेशर, मधुमेह, ओबिसिटी, ओबिसिटी म्हणजे थोडक्यात आपल्या इथं पोटाच्या इथं चरबी जी वाढलेली असते त्याला ओबिसिटी म्हटलं जातं. लाईफस्टाईल डिसऑर्डर थेरपी शरीरातील टॉक्सिन्स बाहेर करण्यास मदत होते. नसांना सक्रिय ठेवण्याचे काम केले जाते, त्यामुळे नसा संबंधित आजार बरे होण्यासाठी उपयुक्त मदत मिळू शकते. उदाहरणार्थ अर्धांगवायू, पार्किन्सन्स आणि सायटिका. आजकाल बऱ्याच जणांचे लोकांचे हात आणि पाय असे थरथरत असतात, त्याला पार्किन्सनचा आजार म्हटला जातो, पण पार्किन्सनवर अजून तसं म्हणायसारखं औषध निघालेलं नाही असं माझ्या ऐकण्यात आहे. या थेरपीच्या उपचाराने शरीरामधील नस, स्नायू, रक्तासंबंधित आजारांविषयी व येणाऱ्या आपल्याला कुठल्या आजाराची औषधं नको असतील तर या मशीनचा नक्की उपयोग करा. सीमा मॅडम यांनी हे आज आरोग्य शिबिर जे राबवले त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. फार चांगला उपक्रम आहे. आणि आमच्या इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ, तिरुपती मैत्री कट्टा, मॉर्निंग टी ग्रुप, तसेच एस पी इंटरनॅशनल स्कूल, तसेच फ्लाइंग बर्ड इंग्लिश स्कूल या स्कूलमध्ये पण आपण हे आरोग्य शिबिर घ्यावे अशी मी त्यांना एक विनंती करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे अशी माझी मनोभावी इच्छा आहे. विना ऑपरेशन, विना इंजेक्शन, विना मेडिसिन, विना उपचार. आणि आज जर तुम्ही याचा जर तुम्ही व्हेरिकोज वेन्सचा जरी आज ऑपरेशन करायचं म्हणजे दीड ते दोन लाख रुपये खर्च येतो. तर याच्यापासून जर दूर राहण्यासाठी जर उपाय असेल तर हा एक माध्यम आहे आणि याचा सर्वांनी फायदा घ्यावा. आणि आम्ही यांना बोललेलो आहे की तुमचं आरोग्य शिबिर भरपूर ठिकाणी घेऊ आणि तसं आम्हाला ते सहकार्य करतो असा शब्द दिलेला आहे, म्हणून मी तसं रेकॉर्ड पण करत आहे. धन्यवाद.